तर भूगोल हे मराठ्यांचं मनगट आहे असा सिद्धांत या भूमीमध्ये ज्या ज्या शूरवीरांनी सिद्ध केला त्या शूरांच्या सेनेचे अधिपती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांनी वादळ वाऱ्यातून, काट्या कुट्यातून स्वराज्याची प्रेरणा तेवत ठेवली. अफजल खान, शास्ता खान, औरंगजेबासारख्या बलाढ्य शत्रूंची मक्तेदारी मोडून काढली. पण हे सोपं नव्हतं. स्वराज्याच्या या यज्ञात अनेक नरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्या सगळ्या शूरांच्या त्यागाला अभिवादन करूया.
जय मल्हार.
शिवाजी महाराजांनी रोहिड्यापासून ते रायगडापर्यंत हिंदूंचं राज्य उभं केलं. 18 पगड जातींना सोबत घेत स्वराज्यातल्या प्रत्येक माणसाला माणूस म्हणून उभं करत शिवरायांनी सार्वभौम शिवशक असणाऱ्या मराठ्यांच्या या राज्याचा दरारा निर्माण केला आणि चैत्र पौर्णिमेला हा शिवसूर्य रायगडी अस्ताला गेला. महाराजांच्या जाण्याने रयत पोरकी झाली. नियतीनं महाराष्ट्राच्या भाळीचं सौभाग्य हिरावून घेतलं. माणसं हवालदिल झाली, तहान भूक विसरली, जळी स्थळी काष्टी पाषाणी शिवरायाला शोधू लागली, स्मरू लागली, आठवू लागली. शिवरायास आठवावे, जीवित तृणवत मानावे या विचाराने कासावीस झालेला मराठा दुःख झाडून उभा राहिला, कारण त्यांच्या समोर उभा होता शिवसिंहाचा Chavaa. मंडळी, छत्रपती शिवरायांच्या सारख्या युगपुरुष पित्याच्या पोटी जन्माला येणं म्हणजे कित्येक जन्मांचं पुण्य. या पुण्याईशी उतराई होण्यासाठी संभाजी राजेंनी पराक्रमाची शर्थ केली, पण मातेच्या गर्भातच शत्रूचा व्यूह कसा भेदायचा हे शिकलेल्या अभिमन्यूच्या क्षात्र तेजाचे वारसदार होते शंभूराजे. ते पुरून उरले कारभाऱ्यांच्या कारस्थानाला, स्वकीयांच्या दुफळीला आणि शत्रूंच्या कूटनीतीला.
बुधभूषणम, अष्टनायिका, शिखाभेद असे ग्रंथ तारुण्यात लिहिणारे, शिकस्तीच्या मोहिमा एक हाती जिंकणारे, रयतेच्या हृदयात जे शिवपुत्र धाकले धनी म्हणून विराजित होतेच ते शंभूराजे या महाराष्ट्र देशी राजसिंहासनी 16 जानेवारी 1681 रोजी स्वराज्याचे दुसरे छत्रपती म्हणून विराजमान झाले.
श्री शंभो शिवजातस्य मुद्रा गौरीव राजते यदङ्कस्य विनोलेखा वर्तते तस्य नोपरि.
प्रसाद होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दया नभामधून सप्तसागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला. शास्त्रनीती कीर्तिमंत शौर्यवंत राजसी कुशाग्र बुद्धिवंत शोभला. प्रजाजनास रक्षण्या स्वराज्य सिंधू राखण्या पुनश्च तेज सूर्य लाभला.
नियतीचे परार्ध व्यूह भेदून देव, धर्म आणि रयतेचं पुण्यश्लोक राज्य उभं करणाऱ्या युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराजांच्या या सिंहासनावर आम्ही त्यांचे पुत्र म्हणून राज्य करणार नाही, तर ह्या स्वराज्याचा मावळा होऊन आपणा सर्वांची सेवा करू. राजेश्री आबासाहेबांचे जे संकल्पित तेच आम्हास करणे अगत्य. आबासाहेबांनी उभा आयुष्य समर्पित करून घडवलेलं हे राज्य आम्ही कसोशीने सांभाळू, जबाबदारीने विस्तारू आणि प्रामाणिकपणे शिवनीतीचं रक्षण करू. शिवरायांना आठवू, जीवित तृणवत मानू. दिल्लीपर्यंत या शिवरायांच्या राज्याचं तख्त नेऊ. त्याकरता आम्ही प्राणांचीही पर्वा न करता एक दिलाने लढू. ज्या औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन आबासाहेबांनी या राज्याची एक एक चीर उभी केली, त्या औरंग्याची कबर ह्याच महाराष्ट्राच्या मातीत गाडल्याशिवाय हा संभाजी स्वस्थ बसणार नाही.
महाराज जी, रिवाज के मुताबिक आप कुर्निश बजाइए.
कुर्निश बजाना नहीं बजाना हम तय करेंगे. हम इनके सरदार नहीं हैं, हम राजा हैं और राजा की तरह पेश आएंगे. आदिल शाह हमसे डरते हैं. श्रीलंका के राजा नेपाल नरेश हमारे मित्र हैं और आपके बादशाह जिनसे डरते थे उस अफजल खान को हमने मारा है, इसलिए हम कुर्निश नहीं बजाएंगे. आम्ही मुजरा करू आणि तो मुजरा दिल्लीच्या सम्राट पृथ्वीराज चौहानाच्या तख्ताला असेल. समजले? चला शंभूराजे.
अरे बाप रे बाप, असलो बाणेदार खड्या आवाजात आज पातूर कोण बादशाह समोर बोलायला धजावलं नाही. पण जे बालपणी सुद्धा आदिलशाह समोर झुकले नाहीत ते शिवाजीराजे या बादशाह समोर झुकतीलच कसले. मंडळी, बाळ शंभूराजे हे सगळे बघत होते. महाराजांचं गुण त्यांच्यात आपसूक उतरला बघा.
आमच्या आबासाहेबांनी आम्हाला स्वाभिमान, स्वराज्य आणि स्वधर्माचं रक्षण ही त्रिसूत्री दिली आहे. तिचे रक्षण हेच या शिवपुत्र संभाजीचे प्रधान कर्तव्य. त्याकरता आम्ही प्राणांची बाजी लावून लढू. आमच्या स्वराज्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याची जो कोण हिंमत करेल तर याद राखा, हा शिवसिंहाचा Chavaa फाडून खाईल.
राज दया करा, अहो गरीबावर दया करा. सोयरी तुम्हा मोठ्याची, पर गरीबाची आबाळ होती राज.
ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातली सदर आहे. गुलाल बारीची डरपोक कणात नाही. इथं माणसाला माणूस म्हणून वागवलं जातं, श्वापद म्हणून नव्हे. सोडा त्यांना.
काय झालं हरबा? आम्हा सांगा, शांतपणे सांगा, आम्ही निवाडा करू.
राणी साहेब, तुमचं बंधू गणोजी राजांनी आमच्या जमिनीवर मोकासा लावला म्हणून मी त्यांची पागा जाळली तर म्हणत्यात तुला राजा मोहर नेतो आणि देह दंड देतो. आम्ही गरीब आलो, कुठे जायचं, कुठे जायचं? राणी सरकार दया करा, दया करा.
हरबा, शांत व्हा, काळजी करू नका. तुम्ही आम्हाला पित्यासारखे. शिर्क्यांची लेक राजाची सून होताना तुम्ही बघितली.
आम्ही आपला निवाडा करू. आपल्याला आम्ही अभय देऊ. कान्होजी राजे, हरबाची जमीन आणि त्यांचा निवाडा याचा तातडीने निर्णय करावा.
हरबा, रयतेच्या भाजीच्या देठासही हात लावू नये अशी शिकवण देणाऱ्या युगप्रवर्तक शिवाजी महाराजांची ही सदर आहे. आम्ही त्यांचे प्रतिनिधी, त्यांच्या संकल्पिताचे राखणदार, त्यांची पायधूळ मस्तकी लावून कारभार करतो. इथं गरिबांचा न्याय होणार. जे झालं त्यात तुमची कसूर नाही. आम्ही तुम्हाला अभय देतो, आमची राखीव तुकडी देतो. इथून पुढे जर तुम्हाला त्रास झाला तर आमची कुमक तुमचं रक्षण करेल. काळजी करू नका. पंत, गणोजी राजांना निरोप धाडा. मोकासा आम्ही जप्त केल्याचा.
जहापना, आपके हुक्म के तामील के लिए मुकर्रब तशरीफ लाए हैं. आओ मुकर्रब, हमें संभा चाहिए, जिंदा या मुर्दा, और कोई ऐलान जंग नहीं और ख्वाहिश भी नहीं. दफा हो जाओ. काय म्हाळोजी बाबा, भलतेच खुश दिसताय. तर अहो, स्वतः राजांनी मारुती रायाची स्थापना केली, समजे खुश झाले. रंगनाथ महाराज बी खुश झाले. आमासनी थोरल्या महाराजांची सय आली बघा. अक्षी तसंच चालणं, बोलणं, उठणं, बसणं, प्रत्येकाला माया लावणं. साधू संत सरदार बारगीर हरकरा असो नाही तर सोयरा, यांना समदे पाहिजेत. सही है. वय तर अक्षी मारुतीरायासारखं हाय ते शंभूराज. अहो त्यो रामरायासाठी समुद्र वलांडून लंकेत जातोय आणि ये शिवरायासाठी स्वराज्यासाठी गनिमाच्या समुद्रात उडी घेत्यात. और कितना दूर है? अगर जरा सा भी दगा हो गया तो तुम्हारी गर्दन और हमारी शमशीर. काय बी म्हणू नका, तुम्ही पहिलं उठा आणि लगोलग सकाळी रायगड जवळ करा. मराठे काफिर बहुत तेज दिमागी है, आसानी से हाथ लगते नहीं. कहीं मुकर्रब ही संभा के हाथ न लगे. वो कोकण इलाका बहुत साजिशी हैं.
ही किनारपट्टी, हा सावित्रीचा काठ म्हणजे जणू यमुनेचा तीरच. मालोजी बाबा, आधी इथले कालिया सर्प ठेचून काढू, मगच रायगड गाठू. ज्योत्याजी, उद्या आरजोजी गिरजोजी यादवांना बोलावून घ्या, त्यांचा निवाडा करू. खेळण्यावर आपली 20,000ची मलकापुरी शिबंद आहे, तिथं हेर पाठवा. कराडला एक हरकारा पाठवा, त्या हाती हा खलिता द्या.
राजा, राजा, माळोजी बाबा, राजा घात झाला. मुकर्रब मुकर्रब वाड्यापत्र चालत आलाय. राजा निघा, राजा लगोलग निघा.
असं आम्ही काय बी होऊ देणार नाही तुम्हासनी. तुम्ही आताच निघा रायगडाकडे, आम्ही गनिम थोपून धरतो. वय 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 वय, निघा बरं. हा, आमच्या उमरीचा लिहाज आहे का नाही काय? अरे, सांगतो ना आम्ही काहीतरी अधिकारानं.
तुळापुरी कैद झाला वीर धर्म भास्कर, खरा झुंजार, खरा झुंजार. संभाजी व छावा शिवाजीचा, शिपाई भगव्या झेंड्याचा.
रावणाच्या सभेत ज्याप्रमाणे हनुमंताला बांधून आणले त्याप्रमाणे संभाजी राजास औरंग्यापुढे उपस्थित केले. हनुमंताच्या अंगाला शेंदूर शोभून दिसावा असे घनघोर युद्ध करून रक्ताने अंग माखले आहे. हे राजन, तुला ते शोभून दिसत आहे. ज्याप्रमाणे सूर्याला पाहताच काजव्याचा प्रकाश निस्तेज होतो, त्याप्रमाणे तुझे तेज पाहून औरंग्याने आपल्या सिंहासनाचा त्याग करून बिछायतीवर गुडघे टेकवून तो नतमस्तक झाला आहे. <laughs> आखिर आ ही गए. तुम तो तुम्हारे वालिद से भी होशियार निकले. एक वो काफिर सिवा हमें जीतने नहीं देता था और तुम हमें हराने में लगे हुए हो. अरे औरंग्या, तू कम नशिबी आहेस. खरे भाग्यशाली आम्ही आहोत, कारण आम्ही रायगडाच्या मातीला स्पर्श केलाय. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या सावलीत आम्ही राहिलो आहोत. काश कि हमारी औलाद भी संभा तुम्हारी तरह होती, वरना मुगलिया सल्तनत का परचम कब का रायगढ़ पर लहराता होता. अभी भी वक्त बाकी है, हमें सिवा के सारे किले दो, नहीं तो जान गवाओगे.
अरे स्वराज्य सोड, इथला फुटका पत्थरही तुला मिळू देणार नाही.
आमच्या प्राणांच्या बलिदानातून हजारो मावळे उभे राहतील तुला नेस्त नाबूद करण्यासाठी.
राजन, यावन रावण की सभा शंभु बंद्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेलो रण रंग, जो रवि छवि देखत ही खद्योत होत बदरंग, त्यो तव तेज निहार के तखत तेजो. शंभूराजांच्या आणि कवी कलशांच्या प्राणांची आहुती पडली. त्यांच्या या त्यागाचं स्मरण तुम्हाला आणि आम्हाला आणि यापुढे येणाऱ्या प्रत्येक पिढीला राहायलाच हवं. शंभूराजांनी केलेल्या त्यागाचं स्मरण करूया आणि त्यांच्या समोर नतमस्तक होऊया.
हीच हाती तलवारीची घेऊन या.